मित्रो, कालच तुमच्या बहिणी भेटल्या. अबे तक्रार करत होत्या, तक्रार. हा, अबे रक्षाबंधनचा सण आणि काय बे, एक दिवस तर बहीण येते, किती रुपये टाकता बे? शंभर दीडशे रुपये. अबे तुमच्या लेकरावर ल- लग्न झाले, सगळा झाला, सगळा झाला, शंभर दीडशे भागवता का बे तिला? अबे ते घरावर तिचं बी नाव आहे बरं, हा त्या शेतीवर तिचं बी नाव आहे. असं करत जाऊ नका बे. अबे शंभर दीडशे टाकसाल ना, अबे ते हिस्सा मागायला येईल बे. अबे हजार पाचशे टाकायचा, हजार पाचशे टाकायला तिला बी वाटेल माझा भाऊ माझ्या प- माझ्या बाजूने आहे आणि माझ्या बाजूने विचार करतोय. हा, आणि ते हिशेबासाठी जरा विचार विचार करत. अबे स- शंभर रुपये ना दीडशे रुपये ते टाकाल आणि ते असंच होईल ना बे. मग सांग- म्हणाल नको सांगितलं नाही भाऊ म्हणून. जरा विचार करा. आता पुढच्या बहिणी येतील उद्या परवा, तर जरा पाचशे हजार रुपये टाका, नाही तर बसलंच म्हणा तुमचं शिक्का नाव, हा सही शिक्का तिथं, हा हिस्सा पडलाच म्हणून समजा. मग घ्या मग लहानचा हिस्सा दोन चारशे रुपये वाचून. वाचवा बे, वाचवा वाचवा, अजून पैसे वाचवा. हा द्या हिस्सा बहिणीला, द्या द्या मग सांगतो मला.